नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एकदम झटपट असं होणार गाजर मुळा आणि हिरव्या मिरचीचं लोणचं. तर हे लोणचं जे आहे मी फर्स्ट टाइमच बनवत होते, म्हणून मी कमी क्वांटिटीमध्ये बनवलेलं आहे. म्हटलं लोणचं जर चांगलं झालं तरच आपला व्हिडिओ चॅनलवरती टाकायचा, नाही झालं तर नव्हतं टाकणार. पण खूप असं टेस्टीवालं लोणचं झालं म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की पहा आणि तुम्ही पण हे लोणचं घरी नक्की ट्राय करून पहा. कमी क्वांटिटीत बनवा, जास्त क्वांटिटीत बनवा, पण नक्की बनवा. खूप टेस्टी लागतं भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत. चला मग जास्त वेळ न घालवता तुम्हाला मी पूर्ण रेसिपी सांगते. तर त्यासाठी मी एक गाजर घेतलेला आहे, एक मुळा घेतलेला आहे, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या. सर्वांना 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. गाजर आणि मुळा दोघांची पण व्यवस्थित अशी साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर ना मग आपण ह्यांना कट करून घेऊया. मी ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये गाजर कट करून दाखवत आहे ना, त्याच पद्धतीने गाजर आणि मुळा उभ्या स्लाईसमध्ये कट करून घ्यायचा आहे. थोडंसं जाडसर कट करून घ्या. आपल्या बोटाची साईज जेवढी असते ना त्या साईजमध्ये गाजराला आणि मुळ्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे त्या पद्धतीने कट करून घ्या. जर तुम्हाला चकल्या करायच्या असतील गोलमध्ये तर तुम्ही तशाही करू शकता, बट हे जे आहे मी तुम्हाला समोर दाखवलं ते बेस्ट आहे, म्हणून तुम्ही तसंच कट करून घ्या. तर आता आपण हे गाजर तर कट करून झाले आणि मुळाही आपला कट करून झालेला आहे. आता आपण हिरवी मिरची पाहूयात. तर हिरव्या मिरच्या मी अगोदरच स्वच्छ करून घेतल्या होत्या 2 वेळा पाण्याने धुवून आणि त्याला जरा सुकवून घेतलेला आहे. आता हिरव्या मिरचीला फक्त एका मिरचीचे 2 तुकडे करायचे आहेत आपल्याला, जास्त काही बारीक करायची गरज नाही आहे, फक्त उभं तिला कट करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व मिरच्या छानपैकी कट करून घेऊयात आणि त्यानंतर ना आपण याला सर्वांना उन्हामध्ये 1-2 तास वाळू घालणार आहोत. जर तुम्हाला इन्स्टंट लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही ह्याला वाळू घालू नका, फक्त ह्याला बनवल्यावर ते फ्रीजमध्ये ठेवा. जर तुम्हाला फ्रीजमध्ये नसेल ठेवायचं तर त्याला 1 ते 2 तास छानपैकी उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण गाजर, मुळा आणि हिरवी मिरची छानपैकी उन्हामध्ये वाळू घालूया. तर दुपारचे 12:30 वाजलेले होते आणि बाल्कनीमध्ये छानपैकी ऊन आलेलं होतं. तर मग बाल्कनीमध्येच मी गाजर, मुळा आणि हिरवी मिरची वाळू घातली. पहिल्यांदा सुती कपडा खाली हातरून घेतलेला आहे. त्यानंतर मी गाजर टाकून घेतलं सुती कपड्यावर, तर एकदम पसरून टाकायचं आहे, जास्त गर्दी करायची नाही. एकदम सुटसुटीत आपलं गाजर आणि मुळा व्यवस्थित टाकून द्यायचा आणि पसरून ठेवून देऊयात त्याला. आता आपण मिरची पण वाळायला घालूयात. तर मिरची मी ही कपड्यावरती टाकणार नाही, जे आपण ताट आणलं होतं ना गाजर मुळा भरून, त्याच ताटामध्ये मी मिरची पसरून टाकलेली आहे. आता याला कमीत कमी 2 ते 3 तास छानपैकी वाळून द्यायचं आहे उन्हामध्ये. तर 2-3 तासानंतर ना आपलं गाजर आणि मुळा अशा पद्धतीने वाळून रेडी झालेला आहे. आता आपण गाजर मुळ्याचं लोणचं बनवण्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. कढई छानपैकी गरम झाली की त्याच्यामध्ये 1 चम्मच जिरे, 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच धना, 1 चम्मच सोप टाकायची. व्यवस्थित अर्धा मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर ना 5-6 काळ्या मिऱ्या पण मी याच्यामध्ये ॲड करून घेतल्या. तर व्यवस्थित त्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्या.
आता आपण जो लोणच्याचा मसाला बनवला ह्याच्यामध्ये मेथीदाणा टाकायला विसरू नका. एक अर्धा चम्मच मेथीदाणा टाका आणि त्याला पण व्यवस्थित परतून मिक्सरला लावून एकदम आबडधोबड अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. मला मार्केटमध्ये काय मेथीदाणा सापडला नाही, त्याच्यामुळे मी ह्या लोणच्यांमध्ये मेथीदाणा टाकलेला नाही आहे. कढईमध्ये 3 ते 4 चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल छानपैकी गरम झालं की वाळवून घेतलेल्या हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकून द्यायच्या. एक अर्धा मिनिट मिरच्या परतून घ्यायच्या. त्यानंतर गाजर आणि मुळा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. तयार केलेला जो लोणच्याचा मसाला होता तोही याच्यावरती टाकून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद टाकायची. 1 मिनिटभर सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि त्यानंतर मी वरून अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, कारण हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या थोड्याशा तिखट आहेत म्हणून मी लाल मिर्च पावडर फक्त अर्धा चम्मच टाकलेले आहे. त्यानंतर पुन्हा एकदा ह्यांना व्यवस्थित असं परतून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं विनेगर पण आपण टाकून देणार आहोत. विनेगर टाकण्याचा व्हिडिओ माझ्याकडून ह्याच्यामध्ये ॲड करायचा विसरून गेले, पण तुम्ही विनेगर टाकायला विसरू नका. तर झटपट असं आपलं गाजर मुळा आणि मिरचीचं लोणचं रेडी झालं. एका ताटामध्ये काढून घ्यायचं. थंड झाल्यावरती हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही तोंडी लावायला खाऊ शकता. तर तुम्हीही अशा पद्धतीने घरी बनवून पहा, कसं झालं ते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.